तर मित्रांनो, पहिले तर स्वागत आहे आपल्या हक्काच्या YouTube चॅनलवरती, Mi Kokani Dip. तर आज आलो आहे ते म्हणजे काजू आणि आंबे काढण्यासाठी रानामध्ये. तर माझ्या पाठी बघू शकता काजूचं एक झाड दिसते, त्याच्यावर आता बघणार आहोत काजू आहेत की नाही.
नाव कुठली बोलतोय?
तर मित्रांनो, आता आलो आहे ते म्हणजे आपण काजू काढायला.
एकदम वरती.
तर आपल्यासोबत आहे फुल पब्लिक, हे बघू शकता. मित्रांनो, काय मेसेज द्यायचा आहे का तुम्हाला?
या काजूना.
Come on, come on, in my village.
Sudhanshu भाऊ, सुधांशू भाऊ हाय करा. मंजरी, चैतू, आर्या आणि ही आहे ती पूजा.
सर्वात घाम.
आणि सर्व मित्र चढलेत ते काजूच्या झाडावरती आणि काही मित्र आहेत खालती. तर बघू शकता. हाय नागेश भाऊ, नागेश भाऊ चप्पल नको मारू.
दोन्ही चप्पल वेचलेलं.
तर ए विशाल, विशाल, विशाल हाय कर.
पडला पडला मी जाते दोघी.
हाय
बाजूला आहे तो फक्त.
नरिया.
हाय या ठीक आहे.
तर मित्र माझे काजू जमा करतायत, छोटे पण आहेत. तर मित्रांनो बघू शकता काजू.
पुढं पुढं.
तर आपला प्रदीप दादा चप्पल शोधतोय.
तर मित्रांनो, आता चढणार आहे तो म्हणजे काजूच्या झाडावरती. तर बघूया किती काजू भेटतात आपल्याला
नाही नाही.
थांब इथेच काय चला.
ते.
तर मित्रांनो, फर्स्ट काजू भेटलेले आहे मला झाडावरती चढल्यावरती. तर बघू शकता काजू. आणि खूप वर्षानंतर आलोय काजू काढायला मित्रांनो. तर मित्रांनो, प्रदीप दादाला फायनली एक काजू भेटलेला आहे.
ये तो काजू विथ बी.
हे बघा कशा प्रकारे साहिल काजू खातोय बघा. साहिल काजू दाखव खाताना.
चाव मारताना का रे, चाव मारताना.
तर मित्रांनो, आपल्याला एक कोल्हा भेटलाय जंगलामध्ये.
काजू मिळालेला आहे.
चिकू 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 चिकू, हे बघ आपला कोल्हा काजू खातोय.
तुला खायचं आहे?
तर मित्रांनो, हा कोल्हा नाही तर माझ्या बहिणीने बाळगलेली कुत्री आहे आणि नाव आहे हिचं चिकू
या इकडे इकडे. हा बस खाली बसून खा.
नाही मागत तुझा कोण.
आणि ही काजू खाते बघा.
बस.
आणि मी फर्स्ट टाइम बघितलं असेल काजू खाणारी कुत्री.
या इकडे या.
आणि आम्हाला तर जास्त तर नाही भेटले काजू, भेटले ते दाखवतो तुम्हाला.
तुमच्या ना कोणाच्या आवाजाने नाही ऐकणार, फक्त माझाच एक आवाज ऐकते.
काजू कुठे आहेत? मंजरी, मंजरी काजू दाखव दाखव. एवढे काजू भेटलेत.
बिया पण दाखव.
बिया कुठे आहेत
आईला तो व्हिडिओ काढता काढता बिया पण कुठे विचारतोय.
मित्रांनो? बिया बिया.
तर मित्रांनो, आता चढतोय तो म्हणजे आंब्याच्या झाडावरती आणि हे चढून मस्त की आंब्याचं झाड हलवणार आहे.
जंगलातला कोल्हा नाही असतो.
हा, पुल्ला म्हणजे कुत्राच असतो सेम.
असो
आंबा ना पिकलेलं.
आई थोडीचा आंबा कुठं पिकला
ते पिकलेलं असतील तेव्हा पडले. या या किती पडलं.
आम्ही लोक गेलो.
लांब राहा, लांब राहा.
तो कोणता कुत्रा माहितीये जो बर्फातला असतो बघा.
लांब राहा नाही बाई, चिकुडे अंगावर लांब राहा.
हे हे पिकलंय.
नंतर जा, ठेव.
पिकलं? नाही नाही.
लागेल, ठेव. ठेव खाली ठेव.
हा बेल पकडा. हे पण आहे.
पिकलेले आहेत काय?
उचला आणि घ्या.
पिकलेले आहे काय?
पप्पा पप्पा, ए नको पाडू दादा.
बस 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 बस.
पप्पा
उतर बस.
पप्पा.
तर मित्रांनो, आता आम्ही चढलो इथे आंब्याच्या झाडावरती आणि आता इथनं उडी मारणार आहे. बघा कसे पडतोय ते.
तर मित्रांनो, आता आंब्याच्या झाडावरनं उतरतोय, कारण आंबे कच्चे आहेत, अजून पिकलेले नाही. आता पिकले की येऊया आंबे काढायला.
ते पिकले काय? तर मित्रांनो, आता खूप दमलोय आम्ही, हे बघू शकता. आणि यायच्या अगोदरच कोणतरी काजू काढलेले, तर आम्हाला काही जास्त काजू नाही भेटले. तर तुम्हाला जे भेटले ते दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर काजू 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 आम्हाला फक्त एवढेच काजू भेटले, अर्धे खाल्ले थोडेसे पण.
आता दाखवू शकत नाही.
तर मित्रांनो, आंब्याला मस्त की आता दगडाने चेचतोय आणि त्याला लावतो तो म्हणजे मीठ मसाला आणि मस्त की खातो. तर या मित्रांनो आंबे खायला.
मला पण दे. तुला देऊ काय काजू?
कोणाला नको, कोणाला बस झालं म्हणजे.
जाऊन खाले ना आंबे की आंबट लागतात. बाट्यासोबत.
तर मित्रांनो, हे तुम्हाला जे समोर झाड दिसतंय ते आहे शिंदीचं आणि ह्याला जी फळं येतात ना ती सेम टू सेम खजुरासारखी लागतात आणि तशीच असतात फळं.
ते पिकल्यावर भारी.
तर आता आपण त्यातून एक पेंड काढणार आहोत.
तर हे बघू शकता, आता आपण हिला पिकत ठेवणार आहोत. ही 5-6 2-3 दिवसानंतर पिकेल ना?
4 दिवस जातील.
4 दिवस तरी जातील ह्याला पिकायला.
तर मित्रांनो, कसा वाटला ब्लॉग? आवडला असेल तर शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटू पुन्हा नव्या ब्लॉगमध्ये. तर आतासाठी बाय मित्रांनो.